नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम साधी सिंपल भाजीची रेसिपी बनवत आहोत. गवारची भाजीची रेसिपी बनवत आहोत, गवारची भाजी बनवत आहोत. जे आपण रोजच्या वापरामध्ये भाजी बनवतो गवारची भाजी, ती आज आपण बनवणार आहोत. माझ्या घरी मी ज्या पद्धतीने भाजी बनवते त्याच पद्धतीने आज भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम मस्त आहे भाजी, खूप छान लागते. जे नवीन नवीन जेवण बनवायला शिकत आहेत किंवा जे घरापासून लांब राहत आहेत, जे स्वतःच्या हाताने जेवण बनवत आहेत, त्यांच्यासाठी म्हणून आपण आज ही भाजीची रेसिपी दाखवत आहोत. खूप मस्त आहे, खूप पटकन होते ही भाजी. तर चला रेसिपी सुरू करूया. आज आपण गवारची भाजी बनवत आहोत. इथे आपण गवार घेतलेली आहे. आता ही गवार आपल्याला साफ कशी करायची आहे, तर वरची ही जी शिगरं असतात, गवारचे जे टोक वरचं ते काढून टाकायचं आहे अशा प्रकारे. मग अशी शिगरं निघतात, तिला शिगरं म्हणतात. आणि मग अशी सोलून पुन्हा त्याची खालपर्यंत जे शिरा असतात ना, त्या शिरा निघतात, त्या शिरा काढून टाकायच्या. आजकाल एवढं शिरा पण कोणी काढत नाही, सरळ सुरीने वगैरे कापून टाकतात भाज्या, पण शक्यतो निघाला तर काढून टाका. जर जून असेल भाजी तर काढून टाका. आणि पाठीमागची जी साईड आहे ते पण काढून टाकायची, कारण खराब झालेली साईड असते पाठीमागचं, ते पण असं हाताने किंवा सुरीने तोडून टाकू शकता तुम्ही. म्हणजे पुढचं आणि पाठीमागचं टोक आहे ते काढून टाकायचं आणि मधल्या जर शिगरा निघत असतील, जर भाजी जून असेल तर त्या काढून टाकायच्या. आता मी इथे आधीच गवार वाटीभर सोलून घेतलेले आहे, जे तुकडे करून घेतलेले आहेत, शिगरा वगैरे काढून घेतलेले आहे. आता ही गवार आपल्याला चांगली धुवायची आहे, पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे 2-3 वेळा आणि मग हे उकडून घ्यायचे. 5-10 मिनिट उकळत्या पाण्यामधून उकडून घ्यायचे, चांगल्या गरम पाण्यातून, जेणेकरून याच्यामध्ये थोडा तुरटपणा असतो गवारमध्ये, तो निघून जावा म्हणून. आणि गवार जर जून असेल, थोडी जाडसर असेल तर ती पटकन शिजली जाते. कोवळी गवार असेल तर तिला नाही उकडून घेतली तरी चालेल, ती पटकन डायरेक्ट फोडणीला दिली तरी चालते, ती शिजते पण पटकन. पण थोडी जून असेल ना, जाडसर असेल तर तिला हे करून घ्यायची, उकडून घ्यायची, जेणेकरून ती पटकन शिजली जाते. आता आपण ही धुवून घेऊया आणि उकडून घेऊया. आता इथे गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि गवार पण मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ही गवार या पाण्यामध्ये घालूया. गरम पाणी केलेलं आहे. आता गवार आपण या पाण्यामध्ये घातलेले आहे, पाणी गरम झालेलं आहे. आता पाण्याला उकळ आली की 5 ते 10 मिनिटं आपल्याला गवार याच्यामध्ये उकडून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा जो तुरटपणा असतो, गवारमध्ये थोडासा तुरटपणा असतो, तो निघून जावा आणि भाजीला चव येते. मग तुरटपणा निघून गेल्यावर तो तुरटपणा निघून जाण्यासाठी आपल्याला हे 5 ते 10 मिनिटं भाजी चांगली उकडून घ्यायची आहे याच्यामध्ये. आता ही उकडून घेऊया आपण. आता इथे आपली गवार चांगली उकडून झालेली आहे. 10 मिनिटं आपण हिला उकडून घेतली. आता ही पाण्यातून आपण काढून घेऊया. यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि गवार फक्त घ्यायची आपल्याला. आता गॅसवर आपण इथे एक कढई ठेवलेली आहे गरम करायला. यामध्ये मी 2 चमचे तेल घालत आहे.
फोडणी घालून घेऊया आपण आता. इथे 1 चमचा जिरा घालत आहे फोडणीमध्ये, थोडीशी हिंग घालत आहे. आता इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 3 कांदे चिरून घेतलेले आहेत मी. इथे मीडियम साईजचे कांदे आहेत, 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण फोडणीमध्ये घालूया कांदा. इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत 7-8, ती घालत आहे. आता कांदा परतून घेऊया. इथे कांदा हलका मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथे 7-8 लसूण मी बारीक किसून घेतलेली आहे, ती पण घालत आहे याच्यामध्ये कांद्यामध्ये, ती पण आपण परतून घेऊया. इथे लसूण नाही घातली तरी चालेल, पण कांदा थोडा जास्त घालायचा या भाजीला बारीक चिरून, कारण ही भाजी आपल्याला कांद्यावरच करायची आहे, कुठलंही वाटण घालायचं नाहीये. आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण परतून घेऊया तेलावर. इथे 2 मिनिट मी कांदा चांगला परतून घेतलेला आहे, कांदा मऊ झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. हळद घालूया, धनापूड घालत आहे 1 चमचा, थोडीशी जिरापूड. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. कांदा भाजत असताना मी याच्यामध्ये 1 चमचा तेल अजून टाकलेलं, तर आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा होता तेलावर. पहिले मी 2 चमचे घातलेलं होतं, नंतर परत 1 चमचा मी तेल अजून घातलं याच्यामध्ये, कारण आपल्याला ही भाजी पूर्णपणे कांदा आणि तेलावरच करायची आहे, याच्यामध्ये वाटण वगैरे घालायचं नाही आहे. आता मसाले आपण चांगले परतून घेऊया. इथे मसाले आपले चांगले परतून झालेले आहेत. यामध्ये आपण भाजी घालूया. उकडून ठेवलेली गवार आहे ती घालूया, मिक्स करून घेऊया. आता गवार उकडल्यामुळे त्याचा थोडा तुरटपणा कमी होतो आणि गवार पण थोडी शिजली जाते, त्यामुळे थोडा वेळ लागत नाही आता भाजी आपल्याला शिजायला, होऊन जाते पटकन. या भाजीमध्ये फक्त थोडा कांदा जास्त चिरायचा, बारीक चिरून घ्यायचा आणि फक्त कांद्यावर आपल्याला ही भाजी करायची आहे. लसूण तुम्ही नाही घातली तरी चालेल, आलं घालायची तर गरजच नाही आहे, फक्त कांद्यावर जरी केली तरी चालेल. आता आपण ही चांगली भाजी मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालूया आता याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. मीठ घातलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला कुठलंही पाणी घालायचं नाही, काही नाही, अशीच स्लो गॅस ठेवायचा आणि झाकण मारून भाजी आपल्याला पूर्ण कांद्यावर शिजवून घ्यायची. भाजी आपली शिजलेली आहे, पण पूर्ण कांदा मसाला एकजीव होण्यासाठी एक 5 मिनिट आपल्याला भाजी चांगली वाफेवर शिजवून घ्यायची. त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. आता एक 5 मिनिट झालेले आहेत, आपण झाकण काढूया आणि भाजी चांगली परतून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला थोडा ओलसरपणा आलेला आहे, कारण भाजी पाणी सोडणार. बघू शकता भाजी थोडी ओलसर झालेली आहे. कांदा पाणी सोडतो, शिवाय आपण गवार आहे ती उकडून घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पण ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे पाणी सोडतात. कांदा पण पाणी सोडतो त्याचं आणि गवार पण सोडते. आता हे बघू शकता मी भाजी ओलसर झालेली आहे. आता हे आपल्याला पाणी पूर्णपणे सुकवायचं आहे, आटवायचं आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये वेगळं पाणी घालायची गरज नाही लागत. हे पाणी आपल्याला शिजवून आटवून टाकायचं आहे. स्लो गॅसवरच भाजी चांगली शिजवायची आहे, जेणेकरून भाजी अजून थोडी सॉफ्ट होईल, मऊसर होईल, मस्त लागते भाजी मऊसर झाल्यावर. आता हे पाणी सुकेपर्यंत आपल्याला ना भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. पुन्हा मी झाकण ठेवते एक 5 मिनिट. आता आपण झाकण इथे काढूया. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला घालत आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता भाजी मी परतून घेते परत. 5 मिनिट आपण झाकण ठेवून दिलं होतं, आधी 5 मिनिट ठेवली होती, त्यानंतर पाणी सुटलं, पुन्हा 5 मिनिट ठेवली आपण भाजी. आता बघू शकता पाणी पूर्ण आटलेलं आहे. तुम्ही गरज असल्यास मध्ये झाकण काढून परतून घेऊ शकता. आता आपली इथे भाजी बघू शकता पाणी आटलेलं आहे, खाली पाणी नाही आहे बिलकुल, आणि भाजी पण चांगली हे झालेली आहे, मस्त मऊसूद झालेली आहे. हे जे आपली जे गवार असते ती पण चांगली मऊसूद झाली पाहिजे. कांदा बघा, आपला कांदा पूर्ण शिजलेला आहे आणि वरून गवार पण आपली गरम आहे, बघू शकता गवार पण आपली शिजलेली आहे. इथे आपली भाजी आता तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालत आहे मी आणि इथे वरून मी ओला नारळ किसलेला आहे तो घालत आहे. तुम्हाला जर ओला नारळ नसेल घालायचा, तुम्ही इथे याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट जरी घातला तरी इतकी छान लागते भाजी, मस्त लागते. तुम्ही ओला नारळ नाही घातला तरी चालेल, शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरी चालेल, तर बिना ह्याची पण भाजी तितकीच चांगली लागते, काही घालायची गरज नाही ओला नारळ पण शेंगदाण्याचा कूट पण.
इथे आपण ओला नारळ आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घातलेली आहे, मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घातला तरी खूप चांगली होते भाजी, मस्त लागते शेंगदाण्याच्या कूटवर पण. आपण इथे ओला नारळ किसून घातलेला आहे. दोन्ही नसेल नाही घातले तरी चालेल, तितकीच चांगली लागते भाजी, मस्त लागते. आता आपली इथे भाजी चांगली रेडी झालेली आहे, बघू शकता. याच्यापेक्षा जास्त सुकवायची नाही आहे भाजी, एकदम सुकी करायची नाही. फक्त पाणी जर खाली गाळाला असेल कडे खाली एकदम, तर तेच पाणी फक्त सुकवायचं आहे, बाकी भाजी तशीच ओलसर ठेवायची आहे, पूर्णपणे सुकी करायची नाही आहे. इथे आपली भाजी रेडी झालेली आहे मस्तपैकी. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर भाजी खायला खूप छान लागते. डाळ नसेल तर भाताबरोबर सुद्धा तुम्ही भाजी खाऊ शकता. खूप मस्त झाली आहे भाजी. आता आपण ही काढून घेऊया. इथे आपली गवारची भाजी रेडी झालेली आहे. खूप मस्त लागते गवारची भाजी, बनवायला सोपी आहे, खायला तितकीच मस्त लागते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, अगदी भाताबरोबर तुम्ही नुसती भाजी खाऊ शकता. भातामध्ये कुस्करून तुम्ही भाजी खाऊ शकता, खूप छान लागते भाजी. शेंगदाण्याचा कूट घालून सुद्धा ही भाजी तितकीच मस्त लागते. खोबरा जर नसेल घालायचा तुम्ही तर शेंगदाण्याचा कूट घालून सुद्धा करू शकता. खोबरा किंवा शेंगदाण्याचा कूट नाही घातला तरीही भाजी तितकीच चांगली लागते, खूप छान लागते, मस्त लागते. कांद्यावर ही भाजी करायची, मस्त होते. आज आपण ही भाजी अशांसाठी बनवली जे नवीन आहेत, जे नवीन नवीन जेवण बनवायला शिकतायत आणि जे घरापासून लांब राहतात, जे स्टुडंट आहेत, जे लांब राहतात, स्वतःचं जेवण स्वतः बनवतात, त्यांच्यासाठी आपण आज ही गवारच्या भाजीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि Comment करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you.